वेटरला मारहाण प्रकरणी आपल्यावर हे वेटर नाही मॅनेजर मॅनेजरला मारहाण प्रकरणी आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काय पहिली प्रतिक्रिया मी आधी सांगितलं गुन्हा दाखल झाला तर मी त्याला फाईट करेल फेस करेल करील मी विरोधकांनी मोठी टीकेची झोड उठवली होती आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी लागली मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला असावा की विरोधकांच्या दबावामुळे दाखल झाला असावा तुम्ही पहिले गुन्हा दाखल होऊ द्या त्याची कलमा मला सांगा आणि मग खरोखर काय कलम त्याच्यामध्ये आहे तेव्हा मी सांगेल तुम्हाला की खरोखरच काय कारवाई झाली अजून त्याला काय म्हणतात ते चालूच आहे प्रक्रिया तर तुम्ही मध्येच सगळे आले इकडे मुख्यमंत्र्यांना तुमच्या या घटनेसंदर्भात करावं लागलं आता सभागृह चालू असल्यानंतर ज्याला कुठला मुद्दा उघडतो तर संविधानिक म्हणजे त्या विधानसभेच्या नियमाप्रमाणे मुख्यमंत्र्यांना निवेदन कराच लागतं आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे सरकार अडचणी काय सरकार अडचणीचा विचार यायचा विषय आम्ही काय फार मोठं काही केलं आहे की ज्याच्यामुळे फार सरकार कोसळणार सर का सरकार अडचणी येणार एक मामुली नॉन कॉन्स्टेबल ऑफेन्स हे अदखलपात्र गुन्हा आहे ज्याची दखलपत्राचा असता की ज्याची दखल नाही घेत दखल दखल तो दखलपात्र त्याला काय इंजुरी आहे का तो काय फार सिरियस आहे का त्याची फिर्याद आहे त्याची फिर्याद पण नाही आहे आणि अशा अदखलपत्रामध्ये पोलिसांना फिर्यादी होता पण येत नाही पण त्यांच्या समाधानाकरता विरोधकांच्या मुख्यमंत्र्यांनी करायला सांगितलं असेल तुम्हाला या गोष्टीचा काही नाही मला कसलाच पश्चाताप नाही आम्ही कशाला घाबरत पण नाही त्याने गुन्हा दाखल करू दे मी जाईल त्यांनी बोललो तर तिकडे जाऊन काय जबाब द्यायचा काय द्यायचा मी देईल गुन्हा दाखल करता येत नाही या संदर्भात दा आता चुकीचा पद्धतीने जर गुन्हा दाखल झाला तर आपण न्यायालयात जाणार आहात आता सगळे मी त्याला फेस करीत माझ्या फेसमध्ये सगळे प्रकार आले काय काय कशा पद्धतीने फेस करायचं ते सगळे प्रकार आले तुम्हाला एकनाथ शिंदे मी समज दिलेली आहे असं शिंदे साहेबांनी नेहमीच आमचं काही आता खरंतर या गोष्टीचं मी समाधान केलंच नाहीये त्याच्यामुळे ते मला फोनवर बोललेच की जरा हे थोडं सांभाळून कर, कर राग कंट्रोल कर बोललेच ते मला